तिवसा तालुक्यातील सातरगाव येथे दूषित पाण्यामुळे नागरिकांना डायरीयाची लागवण झाली असून सातरगावातील नागरिक झाले बेहाल. डायरीयाची लागवण असल्याची बाब समोर येताच तालुक्यातील आरोग्य यंत्रणा तात्काळ कामी लागली. तिवसा पंचायत समितीच्या सभापती सौ. कल्पनाताई दिवे यांनी दखल घेऊन प्रत्यक्ष पाहणी करून रुग्णांची भेट घेतली. गावातील सरपंच राजेश खाकसे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सूर्यवंशी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनील राठोड यांनी गावकऱ्यांना डायरियाच्या लागवण रोखण्यासाठी मार्गदर्शन आणि उपाय सांगितले.
नमस्कार, मी सौ कल्पना
TCN news, Satargaon, Tiwasa.
सभापती तिवसा. तळेगाव ठाकूर सर्कलमधील सातरगाव येथे गेल्या 4-5 दिवसापासून डायरियाचे पेशंट आढळले होते. पण आरोग्य विभागाच्या कर्तव्यदक्षतेमुळे लगेचच त्यांच्यावर उपचार करण्यात आले आणि काही पेशंटना तिवसाला, काही पेशंटना अमरावतीला पाठवण्यात आले. आता त्यांची प्रकृती चांगली आहे. पण जेव्हा आम्ही पंचायत समितीचे विस्तार अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी आणि आशा वर्कर, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायतचे सर्व अधिकारी कर्मचारी यांच्यासोबत, पदाधिकारी यांच्यासोबत आम्ही जेव्हा तिथं चर्चा केली तर तिथं असं आढळून आलं की जी विहीर आहे त्या ठिकाणी जी गावाला पाणी पुरवठा करते त्याच्या बाजूने नाला असल्यामुळे गावचं सर्व सांडपाणी त्या नाल्यामध्ये येते आणि त्यातूनच त्या विहिरीचा म्हणजे विहिरीमध्ये जे पाणी येते त्यातून त्याचा काही ना काही अंश त्या पाण्यामध्ये येतच असेल आणि त्यातून म्हणजे ते गावाला पाणी पुरवठा करते. पण पेशंट हे जे आढळलेले आहेत हे एका वार्डामधील जवळपास घराजवळचे जवळजवळच्याच घराचेच पेशंट आढळले आहे. पाणी जर दूषित असतं तर संपूर्ण गावाला तसा त्याचा त्या डायरियाच्या लागणचा फटका बसला असता. पण ही काहीतरी खाण्यापिण्याचा पण तो प्रकार असू शकतो किंवा वातावरणामुळे पण असू शकतो आणि त्याही व्यतिरिक्त पाण्याचा जो त्या ठिकाणी वापर झालेला आहे हा दूषित पाण्यामुळे झालेला असावा असा डॉक्टर लोकांचा सगळ्यांचा अंदाज आहे. सुरुवातीला त्या पेशंटची जे त्या गावामध्ये जनजागृती म्हणून आशा वर्कर आणि संपूर्ण आरोग्य विभागाने एक मोठी म्हणजे मोहीम राबवली की त्या गावामध्ये जो पाणी पुरवठा झालेला आहे प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन त्यांनी सांगितलं की हे पाणी उकळून घ्या, गाळून घ्या आणि सुरुवातीलाच म्हणजे त्यांनी म्हणजे जी काळजी घेतलेली आहे त्याच्यामुळे फार मोठा धोका या ठिकाणी टळलेला आहे. आता जे रोजच्या सर्वेनुसार पेशंट काही फार कमी आहेत आणि आरोग्य विभागाची पूर्ण टीम सतत त्या ठिकाणी राहून आपलं काम हे करत आहे. धन्यवाद.
सातरगाव येथील सरपंच राजेश बाबाराव खाकसे. आमच्या गावात थोडंसं इन्फेक्शन व्हायरलमुळे गावातले लोक आहे बिमार पडून राहिले पोटाच्या आजारामुळे आणि उलटीमुळे. त्याच्याने बऱ्याचशा सर्वे चालू आहे गावात. बऱ्याचशा गावातून सर्वेनुसार जिल्हा परिषदचे डॉक्टर लोक आणि तालुकास्तरीय डॉक्टर समिती किंवा आपल्या आरोग्य केंद्राची समिती ते दररोज सर्वे करत आहे. पण ह्या मेन मुद्दा जो आहे, कशामुळे हे होऊन राहिलं, मोजकेच 4-5 घरच बिमार पडून राहिले आहे. आणि आमच्या वॉटर सप्लायचं जे विहिरीचं जे काम आहे ते बऱ्याच दिवसापासून जुनं असल्यामुळे तिथं बरेचसे लोक म्हणजे घाण पाणी जात आहे तिथं. पण आमचे जलजीवन मिशन अंतर्गत नवीन विहिरीचं काम झालं आहे, त्याची मी ऑनलाईन पद्धतीने लाईनसाठी अप्लाय केली आहे. पण आम्हाला लवकरात लवकर, जेवढ्या लवकर होते शासनाकडून लाईन देण्यात यावी आणि नवीन विहिरीचं पाणी गावात पुरवण्यात यावं, यासाठी आम्हाला शासनाने थोडीशी मदत करावं. माझ्या म्हणण्यानुसार मोजकेच जे घरं म्हणून राहिलो मी, ते मोजकेच एका एरियातले आहे. आणि गावातलं जे पाण्याचं हे आहे ते पूर्ण गावात जात आहे. सगळ्याची तब्येत चांगली आहे तशी. पण आता सांगण्याचा उद्देश असा का हे जे तो जो टापू आहे एवढा, तेवढ्याच जाग्यात ते लोक बिमार पडत आहे. पण आम्ही त्याचाही सर्वे केला कर्मचाऱ्याला घेऊन, कुठं काही लिकेज असेल किंवा कुठं काही असेल गावामध्ये तेही बघितलं, पण कुठंच काही आम्हाला आढळलं नाही. आम्ही OTP पण घेतल्या, पण OTPमध्येही आम्हाला कुठंच आढळलं नाही. आमचं ब्लिचिंग हे ते सगळं दररोज टाकणं चालू आहे.
मी डॉक्टर सुनील राठोड, वैद्यकीय अधिकारी, गट अ, तळेगाव ठाकूर PHCला. सातरगाव उपकेंद्र आमच्या अंतर्गत, माझ्या PHC अंतर्गत येत असते. इथं दिनांक 8 जून 2024पासनं पाणीमुळे काही रुग्ण आढळून आले. म्हणजे साधारण ते डायरिया आपण त्यांना म्हणतो, हगवण आणि उलटीचे पेशंट आपल्याकडे निघून आले. त्यानंतर आपण सर्वे सुरुवात केली. सर्वे सुरुवात झाल्यानंतर आपल्या दररोजप्रमाणे आपण जे पेशंट आपण सर्वेमध्ये काढले त्यातले ज्यांना रिफर करायची गरज पडली त्यांना रिफर करले आणि प्रत्येक घरी जाऊन आपण OT test केले, पाणीचे ब्लिचिंग टेस्ट केले, टाकीचे ब्लिचिंग टेस्ट केले, विहिरीचे आपण ब्लिचिंग टेस्ट आणि पाणी नमुने पाठवले. 11 तारखेला आपण 3 पाणी नमुने पाठवले होते आणि 1 ब्लिचिंग नमुने पाठवले होते. तर 3पैकी आपले 2 ब्लिचिंग नमुने, पाणी नमुने आपले दूषित आले आणि 1 ब्लिचिंग नमुना आपला दूषित आला. त्यानंतर आता आपलं दररोजप्रमाणे आपला ब्लिचिंग नमुने आणि पाणी नमुने पाठवण्याची प्रक्रिया सुरू आहे. आणि आता ग्रामपंचायतकडून आपल्याला मिळाली माहितीनुसार ते जलजीवनचं जे ड्रॉप आहे, जीवन ड्रॉप, ते आपण प्रत्येक घरात उद्या सकाळी प्रत्येक घरात आपण ते पोचून देणार आहे, जेणेकरून आपलं जे पेशंट निघणं आहे ते आपलं हळूहळू आता कमी होत चाललं आहे. जे काय आपलं पेशंट निघणं आहे ते आणखी आपण त्यांना कमी होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण ग्रामपंचायतला दोनदा तीनदा सांगितलेलं आहे, त्यांनी दिवंडी पण दिलेली आहे. सगळ्या गावात पाणी जे आहे ते उकळून प्यायचं, उकळून हात धुवून स्वच्छ पाणी प्यायचं. जोपर्यंत हा साथ काही निघत नाही तोपर्यंत उकळूनच पाणी प्यायचं, आपण सूचना अशा दिलेल्या आहे गावभरात.